उल्हासनगरात एका नराधमानं त्याच्या शेजारी राहणाऱ्या सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केले. त्यातून ती मुलगी सात महिन्यांची गरोदर राहिल्यानंतर तिला गर्भपाताच्या गोळ्या देऊन तिचा गर्भपात केला आणि पाडलेला गर्भ पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं स्वतःच नेऊन पुरला. मात्र अखेर याची कुणकुण लागताच पोलिसांनी या नराधमासह त्याच्या कुटुंबियांच्या विरोधात देखील गुन्हा दाखल करत त्याला बेड्या ठोकल्या आहेत. उल्हासनगरच्या चोपडा कोर्ट परिसरात सागर ढमढेरे नावाचा हा नराधम वास्तव्याला आहे. त्यानं त्याच्या शेजारी राहणाऱ्या सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केले. त्यातून ती मुलगी गरोदर राहिल्याचं त्याच्या लक्षात येताच सातव्या महिन्यात त्यानं तिला गर्भपाताच्या गोळ्या दिल्या आणि तिचा गर्भपात केला. यानंतर मृत अर्भकाला त्यानं स्वतः उल्हासनगरच्या सतरा सेक्शन परिसरातील स्मशानभूमीत जाऊन दफन केलं. इतक्यावरच न थांबता त्यानं यानंतर त्या मुलीला उपचारांसाठी उल्हासनगरच्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात दाखल केलं. यावेळी तिला तिचं नाव आणि वय खोटं सांगण्यास भाग पाडण्यात आलं. या सगळ्यात सागर ढमढेरे याला त्याची सासू, बहीण आणि मेहुणी यांनीही मदत केल्याचं उघड झालं. त्यामुळे या सर्वांच्या विरोधात मध्यवर्ती पोलीस ठाण्यात पोक्सो आणि इतर कायद्यांअंतर्गत गुन्हे दाखल करून सागर ढमढेरे याला पोलिसांनी बेड्या ठोकल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर अवताडे यांनी दिली आहे.
उल्हासनगर परिसरामध्ये चोपडा कोर्टाच्या जवळ एक सागर ढमढेरे नावाचा एक तरुण आहे. त्यानं त्याच्या शेजारी राहणाऱ्या एका अल्पवयीन मुलीवरती तिच्या इच्छेविरुद्ध शारीरिक संबंध ठेवले होते. त्यानुसार ती मुलगी गर्भवती रा राहिली. गर्भवती राहिल्यानंतर तिला त्यानं ते सात महिने असताना तिला गोळ्या दिल्या आणि तिला तिचा गर्भपात केला. तिचा जो झालेला गर्भ आहे तो स्वतःच नेऊन त्यानं एका ठिकाणी पुरला. त्यानुसार मध्यवर्ती पोलीस स्टेशन या ठिकाणी त्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याला जे मदत करणारी इतर त्याचे सासू, त्याची बहीण, त्याची मेहुणी यांच्यावर पण गुन्हा दाखल झालेला आहे. सागर ढमढेरे याला अटक केलेली आहे आणि चार दिवसात तो पोलीस कस्टडीमध्ये आहे. पुढील तपास सुरू आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.